नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक 30 जूनच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवरील नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. 30 जूनच्या महत्त्वाच्या घटना. 30 जून आंतरराष्ट्रीय लघुग्रह दिन. 30 जून 1859 चार्ल्स ब्लांडिन यांनी नायगरा धबधबा एका दोरीवरून कसरत करीत पार केला. 30 जून 1937 जगातील पहिला तात्काळ दूरध्वनी क्रमांक 999 लंडनमध्ये सुरू करण्यात आला. 30 जून 1944 मुंबईच्या सेंट्रल सिनेमात प्रभातचा रामशास्त्री हा चित्रपट रिलीज झाला. 30 जून 1960 कोंगोला बेल्जियमपासून स्वातंत्र्य मिळाले. 30 जून 1965 भारत पाकिस्तानमध्ये कच्छचा करार झाला. 30 जून 1966 कोका सुब्बाराव भारताचे सरन्यायाधीश झाले. 30 जून 1966 अमेरिकेची सर्वात मोठी स्त्रीवादी संस्था नॅशनल ऑर्गनायझेशन फॉर वुमनची स्थापना झाली. 30 जून 1971 सोयुज 11 या रशियन अंतराळयानात बिघाड होऊन 3 अंतराळवीर ठार झाले. 30 जून 1978 अमेरिकेच्या संविधानात 26वा बदल संमत झाला, त्यामुळे मतदानाचे वय 18 वर्षे झाले. 30 जून 1986 केंद्र सरकार मिझो नॅशनल फ्रंट यांच्यात करार होऊन मिझोरामला राज्याचा दर्जा देण्याचे ठरले. 30 जून 1997 ब्रिटनने चीनकडून 99 वर्षाच्या भाडेपट्ट्याने घेतलेल्या हाँगकाँग मुदत संपल्याने ब्रिटनने हे बेट समारंभपूर्वक चीनला परत केले. 30 जून 2002 ब्राझीलने फुटबॉल विश्वकप जिंकला.
30 जूनचे महत्त्वाचे जन्म. 30 जून 1470 फ्रान्सचा राजा चार्ल्स आठवा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 7 एप्रिल 1498. 30 जून 1919 हॉट एअर बलूनचे निर्माते एड ॲस्ट यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 27 मे 2007. 30 जून 1928 कृष्णजी कल्याणजी आनंदजी या संगीतकार द्वितीतील ज्येष्ठ बंधू कल्याणजी वीरजी शहा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 24 ऑगस्ट 2000. 30 जून 1934 भारतीय रसायनशास्त्रज्ञ चिंतामणी नागेश रामचंद्रराव यांचा जन्म. 2013चे भारतरत्न पुरस्कार विजेते होते ते. 30 जून 1943 दिग्दर्शक आणि पटकथा लेखक सईद मिर्झा यांचा जन्म. 30 जून 1954 डॉमिनिकाचे पंतप्रधान पियर चार्ल्स यांचा जन्म. 30 जून 1959 भारतीय इंग्लिश उद्योगपती आणि राजकारणी संदीप वर्मा यांचा जन्म. 30 जून 1966 अमेरिकन मुष्टियोद्धा माईक टायसन यांचा जन्म. 30 जून 1969 श्रीलंकेचा क्रिकेटपटू सनत जयसूर्या यांचा जन्म. 30 जून 1973 भारतीय क्रिकेट खेळाडू दोड्डा गणेश यांचा जन्म. 30 जूनचे महत्त्वाचे मृत्यू. 30 जून 1917 भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक संस्थापक, ब्रिटिश संसदेचे सदस्यत्व मिळवणारे पहिले भारतीय दादाभाई नौरोजी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 4 सप्टेंबर 1825. 30 जून 1919 नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ जॉन विल्यम स्टुट रॉले यांचे निधन. 30 जून 1992 साहित्यिक, वक्ते, समीक्षक डॉक्टर वसंत कृष्ण वऱ्हाडपांडे यांचे निधन.
30 जून 1994 नाटककार, अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक बाळ कोल्हटकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 25 सप्टेंबर 1926. 30 जून 1997 शास्त्रोक्त व नाट्यसंगीत गायक राजाभाऊ साठे यांचे निधन. 30 जून 1999 मराठी काव्यसृष्टीतील कवी कृष्णा बळवंत तथा क्र. ब. निकुंभ यांचे निधन. 30 जून 2007 दिल्लीचे चौथे मुख्यमंत्री साहेबसिंह वर्मा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 मार्च 1943. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.